जय भीम, जय शिवराय, जय गुरुजी, जय संविधान. पहा, आता शेतीची कामं झाली झाले. पहिल्याच पावसामध्ये आमची पहिले शेतीची कामं चालू होतात. त्यामुळं पहिले नांगरणी केली. नांगरणी केल्यानंतर आम्ही भात पेरायला सुरुवात केली. भात पेरताना खूप आनंद येत होतं, कारण की वर्षातून एकदा तर आमच्या इथे भात पेरणी हा केला जातो आहे. माझी मिसेस पण काम करत होती, कारण की शेतामध्ये गवत झालं, त्यामुळे गवताचं सर्व उचलून शेताच्या बांधावर फेकून एकदम स्वच्छपणाने धान्य जमिनीमध्ये घालून आपण भात पेरणीचं काम चा करतो आहे. कारण की गवताचे बारीक बारीक रोपे काढून फेकली तर गवत होत नाही शेतामध्ये. हे पहा, खूप आनंदाने ती पण काम करते, कारण की वर्षातून एकदाच येतो हा आनंदाचा सण हा शेतकऱ्यांसाठी आमच्या इथे. हे पहा, हा पंजा, पंजाच्या साह्याने आम्ही सर्व भात जमिनीमध्ये टाकतोय, कारण की आमचा एक बैल मेल्यामुळे पूर्ण काम स्वतःला करायला लागतो. बैलावर बैलावर ठेवत नाही आम्ही, कारण की सर्व भात जमिनीमध्ये घातलं तर येतोय पण लवकर आणि प्लस पाखरं बिखरं खाईत नाही, कारण की पारवे खूप येतात, जंगली कबुतरं, मग ते सर्व भात वेचून खातात. गेल्या वर्षी माझं हेच झालं, गेल्या वर्षी पूर्ण भात पाखराई वेचून खाल्ल्याने काहीच भात राहिला नाही. मग त्यामुळे मी अर्धीच जमीन लावली ना, अर्धी माझी जमीन तशीच वाया गेली, कारण की ती गलती त्यांची पण नाही, त्यांना आपल्याला जसं खायला लागतो आहे तसं पाखरांना पण खायला लागतो आहे. त्यामुळे मी नाराज झालो नाही, बोललो जाऊ दे, आपल्या नशिबात तेवढंच होतं, त्यांच्या नशिबात भरपूर होतं, त्यामुळे काही पूर्ण भात खाल्लं. हे पहा, पूर्ण गवत पण निघतो आणि धान्य पण जमिनीखाली जातो आहे. खूप आनंदाने हा दिवस आम्ही साजरा करतो आहे, कारण की मला खूप आनंद होतो आहे, कारण मला पण खूप आनंद होतो आहे, कारण की जमिनीखाली भात गेला व भात एकदम भारी निघतो आहे. हे पहा, खूप छान. मिसेस बोलते माझे व्हिडिओ करू आपण ना, आपल्या मित्रांना पाठवू, म्हणून आम्ही व्हिडिओ करून तुमच्याकडे सादर करतोय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, ही माझ्या माझ्या अपेक्षा तुमच्याकडून.
चला मग आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. सर्वांना मानाचा कडक जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. पहा आणि लाईक करा. खूप आशेने मी तो ही व्हिडिओ टाकतोय. नशीब शेतकऱ्याचे, भाग्य आमचे, जन्माला आलो शेतकऱ्याच्या घरी, हीच नशिबाची साथ भारी. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. बाय. चला सर्वांना मानाचा कडक जय भीम, नमो बुद्धाय, शेत जय शेतकरी. बाय.